नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी गणित 1 ची ही एक सिरीज चालू आहे, ज्याच्यामध्ये परीक्षेला नेहमी येणारे प्रश्न आपण बघतोय आणि या प्रश्नातला एक 13वा प्रश्न म्हणजे शाब्दिक गणित. तर मित्रांनो, ही जी शाब्दिक गणित आहे ही वर्गसमीकरणे या प्रकरणाची आहे. तसं बघायला गेलं तर पहिलं प्रकरण जे आहे दोन चलातील रेषीय समीकरणे, त्यातली पण काही शाब्दिक गणित येत असतात आणि दुसऱ्या प्रकरणातली सुद्धा शाब्दिक गणित येत असतात. तर ही दुसऱ्या प्रकरणातली जी काही शाब्दिक गणित आहेत ती नेमकी कशी सोडवायची हे आपण नीट समजून घेतलं पाहिजे. तर आजच्या या चर्चेमध्ये आपण ही शाब्दिक गणित बघणार आहोत. तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. नवीन असाल मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर जाऊयात पुढे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी हा एक प्रश्न माझ्या समोर आहे की प्रगतीच्या 2 वर्षापूर्वीच्या आणि 3 वर्षानंतरच्या वयांचा गुणाकार 84 आहे. प्रश्न नीट समजून घ्यायचा. आपल्याला काय करायचंय की प्रगतीच्या आजचे वय काढायचं. आता ज्याचं वय काढायचं तिला आपण बाबा एक्स म्हणू, ते वय फक्त एक्स मानायचं. बघा प्रगतीचे वय एक्स मानू. बघा या ठिकाणी प्रगतीचे आजचे वय आपण एक्स मानू. प्रगतीचे आजचे वय एक्स मानून टाकायचं, डोक्याला ताप नाही. ओके, इथं आपण म्हणू बाबा प्रगतीचे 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 आजचे वय, आजचे वय बरोबर एक्स वर्ष, एक्स वर्ष मानू. मित्रांनो इथं लक्षात घ्या, दुसरा मुद्दा काय की तिचं 2 वर्षापूर्वीचं वय आणि 3 वर्षानंतरचं वय यांचा गुणाकार आपल्याला दाखवायचा आहे. मग आपण 2 वर्षापूर्वीचं वय काढू आणि 3 वर्षानंतरचं वय काढू. मग आता 2 वर्षापूर्वीचं वय, मग प्रगतीचं 2 वर्षापूर्वीचं वय काय असेल? 2 वर्षापूर्वीचे वय, 2 वर्षापूर्वीचे वय आपण काढू. आज तिचं वय एक्स वर्ष आहे, तर 2 वर्षापूर्वी, जरा थोडंसं क्लिअर दिसत नसेल तर आपण जरा एक मिनिट क्लिअर करू, काही मुलांना क्लिअर. 2 वर्षापूर्वी जर प्रगतीचं वय, आज जर प्रगतीचं वय एक्स आहे तर 2 वर्षापूर्वी म्हणजे वजा करायचं, मागं जायचं म्हणजे वजा करायचं. 2 वर्षापूर्वी एक्स वजा 2 होईल, 3 वर्षापूर्वी म्हटलं असतं तर एक्स वजा 3 केलं असतं. ओके, आणि 3 वर्षानंतरच्या वयाचा पण विचार करायचा आहे. मग प्रगतीचं 3 वर्षानंतरचं वय पण आपण काढू. 3 वर्षानंतरचे वय, वर्षानंतरचे वय, 3 वर्षानंतरचं वय आज एक्स आहे तर 3 वर्षानंतर एक्स अधिक 3 येईल. काय होईल? एक्स अधिक 3 वर्ष येईल. ओके, एक्स अधिक 3 वर्ष झालं. आता ह्या सगळ्या गोष्टी काढल्यानंतर इथं जी काही अट दिले त्या अटीनुसार आपल्याला एक वर्गसमीकरण तयार करावं लागतं आणि हे वर्गसमीकरण जर आपण तयार केलं की ते सोडवायचं आणि सोडवल्यानंतर एक्स ची जी काही किंमत असेल ते आपलं उत्तर असतं. बघा दिलेल्या अटीनुसार जी काही अट दिले त्या दिलेल्या अटीनुसार काय करायचं आपण की 2 वर्षापूर्वीचं वय आणि 3 वर्षानंतरचं वय, हा जो गुणाकार आहे तो 84 आहे. म्हणजे या 2 वर्षांचा गुणाकार म्हणजे x अधिक 3 गुणिले x वजा 2 बरोबर आपल्याकडे किती 84. ठीक आहे, आता याला सोडवायचं आणि एक वर्गसमीकरण तयार करायचं आणि x ची किंमत काढायची. आता इथं वर्गसमीकरण कसं तयार होईल बघा, हा जो x अधिक 3 जो कंस आहे या कंसाने x वजा 2 ला गुणायचं, म्हणजे पहिलं x ने आपण गुणू x वजा 2 ला आणि नंतर हा अधिक 3 आहे त्या अधिक 3 ने गुणू आपण x वजा 2 ला, बरोबर आपल्याकडे राहतील 84. ओके, आता x गुणिले x, x चा वर्ग वजा x गुणिले 2 2x अधिक 3 गुणिले x 3x वजा 3 दुने 6 बरोबर 84 जे अधिक आहे इकडे आले वजा 84 करून टाका, संपला विषय, बरोबर 0. आता काय होईल, x वर्ग आपल्या जागेवर जसाच्या तसा, त्याला काय धक्का देऊ नका. वजा 2 अधिक 3 वजा अधिक वजा बाकी, 3तून 2 गेले 1x, मग अधिक x आणि इथं वजा वजा अधिक होईल, 84 आणि 6 90, फक्त वजा आहे म्हणून या ठिकाणी मी वजा 90 लिहितो, बरोबर 0. आता हे वर्गसमीकरण तयार केलं आपण, म्हणजे या पुस्तकातला या प्रकरणातला वर्गसमीकरणे प्रकरणातला कुठलाही प्रश्न आला तर आपल्याला अगोदर एक वर्गसमीकरण तयार करावं लागतं, नीट प्रश्न समजून घेऊन आणि मग ते सोडवायचं. आता हे सोडवण्यासाठी मला काय करायचंय, एकतर सूत्र पद्धत वापरली तरी चालेल किंवा अवयव पद्धत पण चालेल. मी सूत्र पद्धत वापरतो. बघा शेवटी 90 आहेत, या 90 ला घेऊ, 90चे अवयव पाडू. 90चे अवयव काय, 90 एके 90, 45 दुने 90, 30 त्रिक 90, त्याच्यानंतर 15 सक 90, त्याच्यानंतर आपल्याकडे इथे 10 9 90, इतके सारे अवयव पडतात. तर याच्यातून मला एकच जोडी घ्यायची. कुठली जोडी घेणार मी, की बाबा 90च्या अगोदर वजाचं चिन्ह आहे, म्हणजे वजाबाकी 1 पाहिजे. कोणाची वजाबाकी 1 येते, 10 आणि 9, म्हणजे 10x आणि 9x या दोन संख्या मला घ्यायच्या, 10x आणि 9x. आता वजाबाकी किती आहे बाबा, 1 आहे. आता यांना चिन्ह द्यायचंय, चिन्ह कुठली द्यायची, वजाबाकी होते म्हणजे दोघांना भिन्न वेगवेगळी चिन्ह आहे, एकाला अधिक एकाला वजा. मग मोठ्या संख्येला कुठलं चिन्ह द्यायचं, एक्सच्या अगोदर अधिक येते मोठ्या संख्येला आणि वजाचं लहान संख्येला. मग इथं होईल एक्स वर्ग अधिक एक्सच्या ऐवजी लिहायचं अधिक 10x वजा 9x आणि हे वजा 90 बरोबर 0. आता हे दोघे जण, हे दोघे जण, या दोघांमधून एक कॉमन काढू आपण, एक्स कॉमन काढू, एक्स कॉमन निघेल. त्यानंतर एक्स वर्गचा एक्स बाहेर, आतमध्ये फक्त राहिला एक्स, अधिक एक्स बाहेर आला फक्त राहिले 10. या दोघांमधून तसं इथं जसा एक्स कॉमन दिसत होता तसं इथं काही एक्स वगैरे कॉमन दिसत नाही, पण 9 आणि 90 नवाच्या पाड्यात येतात, म्हणून हे वजा आहे, म्हणून वजा 9 कॉमन काढू. आतमध्ये 9x चे 9 बाहेर आले, फक्त राहिला एक्स, वजाचं झालं अधिक कारण कंसाच्या बाहेर वजा आहे, आणि 9 10 90 म्हणून इथं 10 बरोबर 0. एक्स अधिक 10 एक्स अधिक 10 दोन वेळा आहे, मग ते एक्स अधिक 10 आपण एकदाच लिहू आणि दुसऱ्या कंसामध्ये एक्स वजा 9.
वजा 9 लिहू बरोबर 0. ओके, आता x अधिक 10 आपल्या जागेवर जसं तसं आणि मग बरोबर लिहायचं 0 किंवा 9 बरोबर 0, अशा दोन उत्तरं येऊ शकतात x ची. एक तर x अधिक 10 बरोबर 0 किंवा x वजा 9 बरोबर 0. आता x अधिक 10 आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा 10, आणि x वजा 9 आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक 9. वय कधीही ऋण नसतं, ते नेहमी धन असतं, म्हणून x बरोबर 9. x बरोबर 9 म्हणजेच जी प्रगतीचं जे आजचे वय आहे तिचं 9 वर्ष असणार आहे बघा. तर अशा प्रकारे आपण हे प्रश्न सोडू शकतो. आता प्रश्न कुठलाही येऊ शकतो, पण आपल्याला त्या प्रश्नाच्या अनुषंगाने असाच विचार करायचा आहे की सुरुवातीला एक वर्गसमीकरण तयार करायचं. आता याचा तुम्हाला स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, बघा आता तुम्हाला मी परत एकदा व्यवस्थित काही गोष्टी सांगतो, काही महत्वाच्या टिप्स या प्रकारचा जर प्रश्न आला तर, कारण आपल्याला शाब्दिक गणित येतच असतं. शाब्दिक गणित सोडवण्याची सगळ्यात पहिली पायरी बघा, पायरी 1 जर तुम्ही म्हटलं तर ती पायरी 1 म्हणजे प्रश्न नीट समजून घ्यायचा. काय करायचा, प्रश्न समजून घ्यायचा की बाबा प्रश्नामध्ये दिलंय काय. एक तर काही वय दिलं असेल किंवा काही संख्या वगैरे दिली असेल, काही दिलं असू शकतो, तो प्रश्न नीट वाचायचा आहे, समजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, पायरी दुसरी काय करायचे, तो प्रश्न वाचून आपल्याला समीकरण तयार करायचं आहे. एक दोन चलातलं सॉरी एक वर्गसमीकरण तयार करायचं आहे. प्रश्न समजून घ्यायचा, वाचायचा, तो वाचल्यानंतर त्यामध्ये ज्या काही अटी दिल्या असतील त्या अटी वाचून समजून घेऊन एक वर्गसमीकरण तयार करायचं. आणि पायरी 3 मध्ये तुम्हाला ते वर्गसमीकरण सोडवायचं आहे आणि पायरी 4 मध्ये तुम्हाला त्या वर्गसमीकरण सोडून त्याचं उत्तर काढायचं आहे. तर या काही स्टेप्स आहेत, तर या स्टेप्स तुम्हाला नीट समजून घ्याव्या लागतील. आणि तुम्हाला 100% तुम्हाला सांगतो की दोन चलातील रेषीय समीकरणे किंवा वर्गसमीकरणे याच्यातलं एखादं तरी तुम्हाला शाब्दिक गणित कधी कधी 4 मार्काला येतं, कधी 3 मार्काला येतं किंवा कधी कधी 2 मार्काला येतं. त्यामुळे शाब्दिक गणितांची आपली तयारी झाली पाहिजे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. एवढीच चर्चा आपण शाब्दिक गणितावरती केली. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या काही महत्त्वाच्या प्रश्नांवरती चर्चा करूयात. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.